श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला पंच्याऐंशीवा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ म्हणतायत, भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा, स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. समर्थ माऊली ज्या आपल्याला महादेव शंकराचं वर्णन मागच्या श्लोकात सांगत होते त्याच श्लोकाचा हा पुढचा टप्पा. श्रोते हो, काल आपण चौऱ्याऐंशीवा श्लोक बघितला आणि त्यामध्ये शेवटची ओळ तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी जी आहे तीच शेवटची ओळ या पंच्याऐंशीव्या श्लोकामध्ये देखील आहे. असं म्हटलं जातं की जीवाला चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून फिरल्याशिवाय मुक्ती नाही. आणि हा भगवान राम जो जीवाला सोडवतो त्याचं वर्णन देखील या मनाच्या श्लोकाच्या चौऱ्याऐंशीव्या ओवीतच आलेलं आहे. हा देखील एक अद्भुत असा योगायोगच म्हणावा लागेल. कालच्या श्लोकात आपण सद्गुरूचं महत्व, जो आपल्या जीवनामध्ये येऊन रामाची प्राप्ती करून देतो, अशा या सद्गुरुरूपी महादेवाचं वर्णन बघितलं. समर्थ आज आपल्याला या श्लोकाचा उत्तरार्ध समजून सांगत आहेत. प्रथमतः आपण श्लोकाचा सरळ अर्थ बघूयात. समर्थ म्हणतायत की भगवंताच्या नामस्मरणाने, त्याच्या चिंतनाने, त्याच्या भजनाने थेट योगेश्वराला देखील विश्रांती प्राप्त झालेली आहे, आराम प्राप्त झालेला आहे. तो आराम प्राप्त होण्याचं कारण म्हणजे महादेव आणि पार्वती हे दोघंही नित्य नियमाने अखंड नामस्मरणामध्ये आहेत. या नामानी ते दोघंही तृप्त आहेत आणि प्रत्यक्ष चंद्रमौळींनी आपल्या स्वतःला शांत करून घेतलेलं आहे. असं हे नामाचं महत्व जे महादेवानी जाणलं तेच तुम्ही आपल्या अंतःकरणात दृढ धरा, त्याचं स्मरण अखंड ठेवा आणि त्या स्मरणातूनच तो राम तुमचा अंतःकाळ तुम्हाला साधून देईल, असा या श्लोकाचा हा सरळ अर्थ. श्रोतेहो, आपण ज्या महादेवाच्या स्वरूपाचं चिंतन करत आहोत यामध्ये समर्थांनी इथे आपल्याला एक सुंदर शब्द वापरलेला आहे, तो म्हणजे भजा राम विश्राम योगेश्वराचा.
रामाच्या भजनाने, त्याच्या चिंतनाने, त्याच्या स्मरणाने योगेश्वरांना देखील विश्राम प्राप्त होतो, आराम प्राप्त होतो, असा एक अत्यंत सुंदर मनोदय समर्थ इथं व्यक्त करतात. यातून समर्थांना दोन गोष्टी सांगायच्या आहेत की जिथं प्रत्यक्ष योगेश्वर जो देवांचा देव आहे, तो महादेव आहे, तो देखील विश्राम प्राप्त करतो, तर तिथं सामान्य माणसाची काय अवस्था आहे. आपण विश्राम या संकल्पनेमध्ये, आराम या संकल्पनेमध्ये जर आपल्याला कधी कंटाळा आला तर आपण फिरायला जातो, कुठेतरी हवा पालटेसाठी गावाबाहेर जातो, आणखीन काहीतरी मनोरंजनाचं साधन करतो. पण आपला ते सगळं कार्य करून आल्यानंतर खरंच विश्राम होतो का? खरंच आराम होतो का? खरंच आपल्या जीवनाला एक नवीन ऊर्जा, नवीन दिशा प्राप्त होते का? तर याचं उत्तर साधारणपणे नाही असंच असतं. जीवाला खरा आराम हा या भगवंताच्या स्मरणामध्येच आहे आणि आपण नेमका तो सोडून इतर सर्व गोष्टींमध्ये विश्राम किंवा आराम शोधत असतो. भगवंताच्या भजनानेच जीवाला आराम मिळू शकतो हे बुद्धिवादी जीवाला कित्येकदा पटत नाही. त्याला असं वाटतं की हे बहुतेक काहीतरी कल्पनेचं थोतांड असावं, पण यामध्ये खरंच काही तत्व आहे का? खरंच यामध्ये काही सत्यता आहे का? तर असं आहे की मला लहानपणी आम्ही जेव्हा त्या शारीरिक कवायतीचा क्लास असायचा तेव्हा त्यामध्ये विश्राम आणि सावधान अशा दोन स्टेप्स असायच्या बघा. आपल्याला जेव्हा ते सावधान म्हणायचे तेव्हा आपण झट दिशेने एका विशिष्ट अशा शरीराच्या पोजमध्ये दाखल व्हायचो आणि त्या अवस्थेमध्ये आपल्याला बराच वेळ थांबावं लागायचं आणि नंतर मग ते काम झालं की विश्राम म्हटलं की आपल्याला आराम मिळायचा. ही सावधानता ही आपल्या जीवनामध्ये आपल्याला अखंड आपल्या मनाने धारण केलेली आहे. आपण म्हणाल मनाने सावधानता कशी धारण केली? कारण की आपण जर आपल्या स्वतःचा विचार केला तर आपण आपल्या स्वतःला एका उपाधीमध्ये बांधून घेतलेलं असतं. मी कोणीतरी आहे, अमुक आहे, मग मी कलेक्टर आहे, मी कोणीतरी शिक्षक आहे, मी कुठला तरी इंजिनियर आहे, मी डॉक्टर आहे. या सर्व उपाधींमध्ये आपण आपल्या मनाची एक फ्रेम स्वतःसाठी बांधून घेतलेली असते आणि आपलं मन त्या फ्रेमच्या अनुषंगाने त्या स्वतःला त्या रूपामध्ये सदैव बघायचा प्रयत्न करत असतं. त्यापेक्षा ते वेगळं होऊच शकत नाही. जसा एखादा मोठा ऑफिसर गव्हर्नमेंटमधला किंवा खाकी ड्रेसमधला जो जेव्हा समाज जीवनामध्ये वावरत असतो तेव्हा त्या समाज जीवनामध्ये त्याला एक प्रोटोकॉल किंवा एक जीवनाची जगण्याची पद्धत किंवा त्याच्या व्यवसायाचा एक अधोरेखित नियम हा पाळावाच लागतो. त्या संज्ञेने तो त्याचा व्यवसाय, त्याचं जीवन जगत असतो. असा विचार करा की जेव्हा तो एखादा एकांतामध्ये एखाद्या खोलीमध्ये बसतो तेव्हा हुश्य करून दमलो रे बाबा म्हणून असा जसा बसतो, कारण की त्याच्या मनाला दिवसभर ती उपाधी धारण करावी लागलेली असते.
श्रोतेहो, आम्ही दिवसा काय आणि रात्र काय आमच्या मनाला एका उपाधीने सदैव धारण केलेलं असतं. देहाच्या उपाधीला तरी थोडासा विश्राम मिळू शकतो, पण मनाच्या उपाधीला मात्र कधीच विश्राम नसतो. आपण असा विचार करा की आपण एखादा व्यवसाय करताय, त्या व्यवसायामध्ये आपल्याला फायदा कमवायचा आहे. आपलं मन दिवस रात्र त्या व्यवसायातून फायदा कसा काढायचा, कारण की मनाने ती धारणा धरलेली आहे की आपण एक औद्योगिक, आपण एक व्यापारी आहोत आणि आपला व्यापार आपल्याला चांगला चालवायचा आहे. म्हणजे मन हे अखंड त्या उपाधीने बांधून चिंतन करत असतं. त्या मनाला विश्राम हा कधी मिळतच नाही. आणि हरिभजन ही एक अशी गोष्ट आहे की जिथं जीव शरणागत होतो, जिथं त्या देहाला जशी एकांतामध्ये खोली मिळते तशी मनाला हरिभजनामध्ये एकांताची खोली मिळते, कारण की तिथं शरणागती असते. मी कोणी नाही, मी त्या हरीचा आहे, मी ही उपाधी त्यागण्याचा हा क्षण असतो. आणि मनाला जसं काही त्या उपाधीचा क्षण त्यागता येतो तसं मन शिथिल होतं, मन विश्राम होतं. जर सामान्य माणसाला या नामस्मरणाने, या हरिभजनाने जर विश्राम मिळत असेल तर मग प्रश्न असा येतो की महादेव तर प्रत्यक्ष देव आहे, त्याला या उपाधीची काय गरज आहे, त्याला कुठली उपाधी लागून राहिली आहे? तत्व असं सांगतं की ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघही मायेच्या कक्षेमध्ये येतात. जेव्हा सृष्टीचा विनाश होतो तेव्हा हे तिन्ही तत्व लुप्त होत, एकमेकांमध्ये लुप्त होत ब्रह्मदेव त्या मूळ पुरुषाच्या नाभीमध्ये विलीन होतो, असं कली कल्पित कल्पाच्या अंताच्या वेळेला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे ही तत्व जर मायेच्या अधीन आहेत तर मायेच्या अधीन असल्यामुळंच यांना देखील परमात्मा नावाची एक उपाधी आहे, देव नावाची एक उपाधी आहे. आणि या उपाधीचा विश्राम म्हणजे या योगेश्वराचा हरिभजनाचा हाच एक त्याचा मार्ग आहे. आणि हे हरिभजन सामान्य जीवाला त्यामुळं कित्येक पटीने विश्राम मिळवून देऊ शकतं असं समर्थांना सांगायचं आहे. पण आपलं कसं होतं की एखाद्या डॉक्टरकडे गेलो की तो डॉक्टर आपल्याला औषधं लिहून देतो, असं करा, हे सकाळी घ्या, हे दुपारी, हे संध्याकाळी, ही ही पथ्य सांभाळा, रात्री गरम पाण्याची वाफ घ्या, हे करा, ते करा. आपल्याला पाच सहा गोष्टी तो सांगतो. आणि मग या जर सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितपणे त्यांनी सांगितल्या वेळा इतक्या जर केल्या तरच आपल्याला त्याचा प्रभाव आपल्या शरीरावरती जाणवतो. नाहीतर एक दिवशी केला, दुसऱ्या दिवशी केलं नाही, तिसऱ्या दिवशी पुन्हा थोडंसं केलं, अशा पद्धतीने जर आपण औषध घेतलं तर ते औषध आपल्याला कधीच उपयोगी पडत नाही. तसं समर्थ आपल्याला सांगतायत की महादेवाला देखील आराम मिळाला, विश्राम मिळाला. सामान्य जन जर म्हणत असेल की आम्हाला विश्राम मिळत नाही, तर यामध्ये तुम्ही महादेवाकडे बघा, महादेवाने देखील जपू नेमीला नेम गौरी हराचा, तेवढ्या प्रमाणामध्ये, तेवढ्या मात्रेमध्ये जर तो डोस आपल्या शरीरात गेला तरच ते आपल्याला उपयोगाला येणार आहे. आपण जर कधीतरी थोडंसं नामस्मरण केलं आणि म्हणाल की नाही बाबा, काही त्यातून मजा आली नाही, काही आनंद आला नाही, तर यामध्ये नामाचा दोष नाहीये, यामध्ये आपल्या एक प्रकारचे त्याच्यामध्ये असलेल्या सतत करण्याचा पाठपुरावा करण्याची जी भूमिका आहे ती कुठेतरी आपली कमी पडते.
नाम हे सदैव सच्चिदानंद स्वरूपच आहे. आपण थोडा वेळ घेतलं तरी ते आनंद देतं, पण आपल्याला जर खरा विश्राम पावायचा असेल तर नामाचा काहीतरी नेम लावून घेतला पाहिजे. आणि त्यामुळे समर्थ आपल्याला म्हणतात की नित्य नेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. हा या गौरीहराचा नेम आहे. आणि हेच श्री महाराज आपल्या नामगुटका या ग्रंथामध्ये सांगताना म्हणतात की आपल्या श्वासावरती नामाची मोहर लागली पाहिजे. आणि हे नाम एकवीस हजार सहाशे इतकं संख्येने जर आपण केलं तर महादेवाने ज्याप्रमाणे जपू नेमीला नेम गौरी हराचा, तसा जीव कायमस्वरूपी आनंद अवस्थेमध्ये जायचा असेल तर त्याला या एकवीस हजार सहाशे संख्येचा निधिध्यास घ्यायला हवा. आणि हा निधिध्यास घेतला तर आपल्याला असं वाटेल की आपण खूप मोठं काम करतोय, आपल्याला असं वाटेल की आपण खूप पुण्य गोळा करतोय, आपल्याला असं वाटेल की आपण स्वतः मोक्ष मिळवण्याच्या पात्रतेला आलेलो आहोत. तर श्रोते हो, असे सर्व प्रकारचे गैरसमज मनातून काढून टाका. नामस्मरणाने आपण सद्गुरूवर उपकार करत नाही, नामस्मरणाने आपण भगवंतावरती उपकार करत नाही, नामस्मरणाने आपण केवळ आपल्या स्वतःवरती उपकार करत असतो. आणि तेच समर्थ इथं सांगतायत की महादेवानी नाम घेतलं, कसं घेतलेलं आहे? अगदी जपू नेमीला नेम, अगदी नेम घेऊन, अगदी ती संख्या धरून, मनापासून तळमळून हे घेतलं. पण कशासाठी घेतलंय? स्वये निववी तापसी चंद्रमौळी, स्वतःला शांत करण्यासाठी, स्वतःचं आत्मतत्व जाणण्यासाठी, स्वतःचं स्वरूप जाणण्यासाठी. आणि इथं साधकाची दिशा नेमकी चुकते, तो नेमका उलट करतो की महाराज आपण सांगितलेलं नाम मी घेतलं, मग मला आता मोबदला काय, मग माझं प्रारब्ध बदला, मग मला आनंद द्या, मग मला तो राम दाखवा, मला हे करा, नाहीतर मला अगदी स्वर्ग सुख तरी मिळवून द्या. कुठल्या ना कुठल्या तरी इच्छेने, कारण की आपल्याला असं वाटतं की आपण नाम घेतोय म्हणजे आपण एक अर्थाने पारमार्थिक उपकार करत आहोत. पण श्रोते हो, नामस्मरणाचा खरा अर्थ तोच की स्वये निववी तापसी चंद्रमौळी, आपण आपल्या स्वतःला शांत करण्यासाठी, आपल्याला एक साधन दिलेलं आहे सद्गुरूंनी या जीवनामध्ये विश्राम पावण्यासाठी, आराम पावण्यासाठी, आपल्या जीवनातले सर्व दाह शांत करण्यासाठी. आणि हे दाह शांत होतात ते नामाच्या अखंड स्मरणामुळं. आणि मग हेच नाम आपल्या जीवनाच्या अंतकाळापर्यंत जर आपण टिकवू शकलो तर हा नामाचा आठव आपल्या जीवनामध्ये अंतकाळी आपल्याला संपूर्ण निर्वासन करतो. आपल्या मनाची गोष्ट अशी आहे की त्या मनाला ज्याचा ध्यास लागतो ना, ते मन त्या गोष्टीच्या प्राप्तीसाठी भरून जावे लागतं. आपण बघतो की अगदी जगामध्ये ज्या लोकांनी मोठी मोठी कार्य केली त्यांना देखील त्या मनाला त्या गोष्टींनी पूर्णपणे व्यापून टाकलेलं असतं. जेव्हा एकवीस हजार सहाशे एवढी मोठी नामस्मरणाची संख्या आपण जर कन्सिस्टंटली कायम स्वरूपाने आयुष्याच्या अंतकाळापर्यंत जर घेऊ शकलो तर आपलं मन नामस्मरणाने इतकं व्यापून जातं की इतर गोष्टीच्या इच्छेची कुठली तिथं जागाच शिल्लक राहत नाही त्या मनामध्ये. आणि ज्या वेळेला मनाला संपूर्णपणे नाम व्यापून टाकतं त्यावेळेला अंतकाळी देखील जसं एखाद्या नाटक संपताना स्टेजवर सगळे कलाकार एकत्र येतात आणि सगळ्यांना नमस्कार करतात, त्याप्रमाणे आपल्या अंतःकरणातल्या सगळ्या वासना एकवटण्याचा प्रयत्न करतात. पण आपलं मन त्या नामाने इतकं भरलेलं असतं की त्या वासना त्या स्टेजवरती येऊच शकत नाहीत. आणि मग केवळ उरतो त्या नामाचा आठव आणि त्या नामामध्ये तो भगवंत प्रगटतो आणि त्या जीवाचा तो उद्धार करून टाकतो. इतकं नामाचं महत्व आहे. आणि हे नाम आपण आपल्या जीवनामध्ये महादेवाचा आदर्श ठेवून घ्यावं, हेच श्री समर्थ माऊलीचं म्हणणं. आणि सद्गुरूंनी आपल्या सगळ्यांना जे नाम दिलं ते त्यांनी स्वतः घेतलं आणि स्वतः करून सांगितलं. त्यामुळं आपल्याला जेव्हा ते नाम देतात तेव्हा त्याच्या मागे त्यांची शक्ती, त्यांचा प्राण देतात. असं नाम आपल्याला इतक्या सहजपणे मिळालं श्रोते हो. जीवनामध्ये एका बाजूला हिरे मोती, आपलं घरदार, लौकिक सगळं तराजूच्या एका पारड्यात ठेवावं आणि दुसऱ्या बाजूला सद्गुरूंनी दिलेलं नाम ठेवावं, तरी सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं तराजू इतकं जड होईल की आपल्याला या इतर कुठल्याच गोष्टीच्या प्राप्तीचा हव्यास राहणार नाही. असं हे नाम सद्गुरूंनी जे आपल्याला दिलेलं आहे ते अंतःकरणापासून तळमळून मनापासून स्मरा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्या. हाच श्री समर्थांचा आग्रह. जानकी जीवन स्मरण जय जय राम.